मीरा रोडमध्ये बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कॉल सेंटरवर छापे टाकल्यानंतर आता अनेक खुलासे होत आहेत. या कॉल सेंटरच्या माध्यमातून तब्बल 6400 अमेरिकन नागरिकांना कोट्यवधी रुपयांनी गंडा घातलाय. 70 आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले असून मुख्य 9 आरोपींना 10 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 200 पोलिसांच्या फौजफाट्यानं 7 कॉल सेंटरवर टाकलेल्या छाप्यात 70 जणांना अटक केली आहे, तर 630 कर्मचाऱ्यांना पोलिसांकडून नोटीस जाहीर करण्यात आली आहे. आता मास्टरमाइंडपर्यंत पोहोचण्यासाठी अमेरिकेच्या ABIची मदत घेतली जाणार आहे.
अरेस्ट कर लिया है इस केस में। 630 लोग हमारे और इन्वेस्टिगेशन में हैं, जिनके कुछ साथी अमेरिका में भी अवश्य हैं, जहां पैसा जमा होता था जो प्रीपेड कार्ड्स के थ्रू, प्रीलोडेड कार्ड्स के थ्रू, तो उसके बारे में जानकारी अवश्य लेनी है।
पुण्यात एका महिलेनं आपल्या पतीच्या सुटकेसाठी थेट अवैध शस्त्रविक्री सुरू केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. पद्मा जाधव या महिलेला फरासखाना पोलिसांनी अटक केली. आरोपी महिला अवैध शस्त्रविक्री करण्यासाठी पुण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून पद्मा जाधवला अटक केली. तिच्याकडून 5 पिस्तूल आणि 11 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. आरोपी महिलेचा पती हत्येचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्याखाली तुरुंगात कैद आहे. त्याच्या सुटकेसाठी पैशांची जुळवाजुळव करायची असल्यामुळे गुन्हा केल्याची कबुली या महिलेनं दिली.